सफाई झाली, पीठ दिला चकलीच्या दादाला, रवा भाजून झाला. रवा भाजायला टाइम लागतो.
आता लोकांचा फराळ झाला अर्धा ना.
अरे लोकांच्या बरोबर काय लागते आपल्याला, पोरगा कसला हाय.
नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता दिवाळी जवळ आल्याने दिवाळीचा फराळ दरवर्षीप्रमाणे आपल्या घरात सुद्धा हे पिल्लू यावर्षी एक मेंबर वाढलाय दिवाळीला फराळ बनवायला. अरे माझ्या गोनी चकुल्या शुकू बच्ची. तर आता चला, आज तर सगळी साफसफाई वगैरे सगळे झाले. आता उद्या आपण फराळाला सुरुवात करणार आहे उद्यापासून. चला, मम्मी साफसफाई करून दमली.
भिशी बिशी वेड्या जास्त घेऊ नको.
<laughs>
बंद कर. बघ कसं पद बिदर असतं वेड्यासारखं नाही. आणि बघतात कोण पण तसं अवतार नको ते तसलं बघ ठेवू.
काय काय दिस दिसतंय का
पहिलं कट कर ते. तसं पण नाही ठेवायचं. पद बिदर कसं असतं काय असतं वेड्या.
सोनिया इकडं? तर मम्मी आता गोळे बनवायला घेते करंजाच्या पिठाचे. आणि ह्यो टकलू माझा चावलाय आज जोरातलंय, रक्त काढलंय होटातनं. चावतो सर्वांना बेकार. छोन्या छोन्या ए छोन्या. आता ह्याला आलोय मंदिराच्या इथं घा घेऊन. दिवाळीला आणली त्याला बुट. आता जरा ट्रायसाठी घालून बघितली तर नुसतं वाजवतोय मुद्दाम. सोन्या ए छकुल्या, ठेव ठेव चालेल ठेव. आणि बा आणि बाबू बघतोय ब्लॉग झोपून, ते पण
तिकडनं जा
टीव्हीवर चालू आहे आपला ब्लॉग बड्डेचा, आज सोडलाय. बाबू बघतोय ब्लॉग.
या मामा.
वरती चालू आहे बड्डेचा ब्लॉग आणि बाबू बघतोय टीव्ही.
ए जा रे डब्यात जा.
यावर्षी दिवाळीचा फराळ बनवायला नवीन मेंबर.
इथं मम्मी करंजा तळते आणि इथं हर्षद आणि बाय करंजा लाटण.
मी तर पोस्ट पण देते आणि वहिनी पोस्ट वहिनी पोस्ट तरी द्या.
ती कसली, तिने चष्मा घातलाय ना, ती बघणार पण नाही आता. काय उगलेत बाबूला? केस उगवलीस? ते काय पिल्लू, काय केलंय आतूनी, काय केलंय तुला हे? हा टक्कू मामा, अरे वा अरे वा, गाणी नाही लागलीत नाचायला. अरे काय पोरगा असेल याडा. आज पहिली अंघोळ आणि दारात चालली आहे रांगोळी. टकलू.